एवला तहसील आवारात ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असताना शेतशिवारातील रस्ता मोकळा करून देण्याच्या मागणीसाठी पारेगाव येथील शेतकरी कुटुंबाने एवला तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली आहे यावेळी पोलीस निरीक्षक अनिल भवारी व पोलीस निरीक्षक संदीप मंडले त्वरित यांनी धाव घेत आत्मदहन करणाऱ्यांना रोखले तरी संबंधित रस्ता खुला करण्यात आला असल्याची माहिती तहसीलदार यांनी दिली असून तहसीलदार आबा महाजन यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना रस्त्यासंदर्भात तक्रार निवारण करण्याच्या सूचना दिल्या आहेत पारेगाव चे आम्ही रानार पारेगाव हे आमचा रस्ता होऊन पाच महिने खुला होऊन झाला आज बी आम्हाला रस्ता खाजगी काही ये जाता येत नाही काही पर्याय मार्गच नाही आणि यांच्याकडे आलं काल आपलं दादा आले त्यांनी व्हिडिओ काढला परिस्थिती नाहीये तुम्ही तिथं काही ना काही निर्णय हे करा नाही मी राहणार विजय पाटे राहणार पारेगाव आम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता नाहीये तिथं खड्डा आहे साहेबांनी मोकळा करून साहेबांनी आहे आम्हाला जायला यायलाच रस्ता नाही तिथं खड्ड तिथे दगड वगैरे मुरून काहीच टाकून देत नाही ते आणि आमचे जेंट्स गेले का ते लेडीज आढळ होते आम्हाला आमच्या सगळं सोडून घरातलं काम सोडून आमच्या जेंट्स बरोबर दरवेळेस जायचं का कस काय करायचं आम्ही मग जायचंच नाही आमचं सगळं शेतीवर आहे आमची पोरांची शिक्षण कशी व्हायची पुरींचे लग्न कसे करायचे आम्ही काय काय करायचं नेमकी काहीच करायचं नाही का मग इकडे शेती करायची आम्ही आज आम्हाला न्याय भेटत नाही त्यामुळे आम्ही आत्मदानचा प्रयत्न केला